आता जीव लग म्हटलेला आहे. लग म्हणजे जवळचा, जीवाच्या जवळचा, शरीर लग किंवा तन लग म्हटलं नाही. जीव लग, जीवाला जो जवळचा वाटतो तो. अनंत भुवनी, तुमचं एक भुवन आहे, तुमचं एक कुटुंब आहे, तुमचं एक स्लॅबचं घर आहे, तुमचं एक टीनपत्राचं घर आहे किंवा तुमची झोपडी आहे, हे एक भुवन झालं. अशा अनंत भुवनी स्वर्ग मूर्तू पाताळ सप्तताळ या कुठेही तुम्ही शोधून पहा, आनंदा वाचून तुम्हाला कोणीच कामी पडणार नाही. आनंदा वाचून तुम्हाला कोणीच मोक्ष देणार नाही. आणि चार जे खाणे आहेत त्याचं तुमचं दुःख हलकं करू शकणार नाही. एका आनंदामुळंच ते हलकं होणार आहे. म्हणून इच्छा न पुरविता जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. पुढे बापूजी पाटील काय म्हणतात? जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. जिथं जागा भेटल तिथं बसून जा महिला मंडळ, तिकडे जागा दिसत आहे, नाही तर अशा अशा थोड्या सरका, असं सरका, समोरही बसू शकता.